मोड आलेली कडधान्य घरी असतील तर पटापट आपली कामं होतात किंवा पटकन भाज्या तयार होतात. तर अशाच पद्धतीने मोड आलेली मटकी घरीच कशी बनवायची ती तुम्हाला सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर नक्की अशा पद्धतीची मोड आलेली मटकी बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी मोड आलेली मटकी. म्हणजे फक्त मटकीलाच नाही, कोणत्याही कडधान्याला तुम्ही अशा पद्धतीने मोड आणू शकता. आणि ह्या मोड आलेल्या मटकीपासून मी नाश्त्याची रेसिपी केलेली आहे. म्हणजे मोड आलेल्या मटकीचं थालीपीठ कसं बनवायचं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्की पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आता पहिला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता मटकीला एकदम सोप्या पद्धतीने मोड कसे आणायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मी ते वाटीभर मटकी घेतलेली आहे. ही मटकी पहिली स्वच्छ धुवून घ्यायची. मटकी कशी दिसते त्या पद्धतीने पहिली बघा. तर ही अशा पद्धतीने ही मटकी असते, कोणत्याही तुम्हाला जनरल स्टोअर्समध्ये मिळेल. आता ही पहिली धुवून घ्यायची, त्यासाठी एखादं बाउल घ्यायचं आणि बाउलमध्ये काढून घेऊ. आता स्वच्छ पाण्याने ही मटकी धुवून घ्यायची, कारण हे कोणत्याही कडधान्यांना आपण ज्यावेळी मार्केटमधून आणतो, कारण हे खराब होऊ नये म्हणून त्यांना पावडर वगैरे लावलेली असते, म्हणून 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्यानं धुणं खूप गरजेचं आहे. आपण आता 1 ते 2 वेळा ही मटकी छान अशी धुवून घेतलेली आहे. आता हे मटकीमध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. आता पाणी किती वेळ ठेवायचे ह्या मटकीमध्ये, 1 ते 4 ते 5 तास तरी ठेवा, किंवा रात्रीची तुम्ही मटकी धुवून घ्या आणि रात्रभर पाण्यात ठेवा आणि सकाळी डायरेक्ट काढू शकता. मी आता ही रात्रीची जी मटकी धुवून घेतली आणि रात्रीची घातलेली आहे. डायरेक्ट आपण आता सकाळी भेटूया. आपण ही मटकी रात्रभर छान भिजून घेतली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मटकी छान अशी फुललेली आहे, म्हणजे फुगली मटकी बघा अशी मोठी दिसते. आता ही स्वच्छ पुन्हा 2 ते 3 वेळा आपण धुवून घेणार आहे. आता पहिली धुवून घेऊया. मटकी आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मटकीला मोड कसे आणायचे, तर याच बाउलमध्ये मी ही मटकी अशी छान पसरून घेणार आहे. त्याच्यावरती एक ओला कपडा टाकून त्याच्यावरती झाकण ठेवणार आणि 24 तास अशीच ठेवणार आहे. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत आहे, एखाद्या चाळणीमध्ये अशी पसरून ठेवा आणि त्याच्यावरती झाकण ठेवा, तर ही 24 तासानंतर मोड छान येतात. आणि अजून एक तिसरी पद्धत आहे, एखाद्या कपड्यामध्ये छान असं बांधून घ्या, एखाद्या खिळ्याला तसंच ते गाठोडं अडकवून द्या आणि ते 24 तासानंतर बघा मस्त मोड येतात. असे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ह्या मटकीला मोड आणू शकता कोणत्याही कडधान्याला. आपण 24 तासानंतर आपल्या मटकीला मोड कसे आले ते बघूया. आता हा कपडा काढून बघूया. बघा मटकीला कसे मस्त छान मोड आलेले आहेत. मोड आलेली कडधान्य घरी असतील तर आपल्या भाज्यासुद्धा पटापट होतात किंवा वेगवेगळे पदार्थसुद्धा करू शकता. आपण वेगवेगळे पदार्थसुद्धा केलेले आहेत. अगदी मोड आलेल्या मटकीपासून थालीपीठ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा बघा आणि मोड आलेली मटकी घरीच बनवून बघा. अशी मटकी दिसायला पण किती सुंदर वाटते, असे बघितले की नक्की खावंसं वाटतं.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची मोड आलेल्या मटकीची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशा छानशा वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.